जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, नांदेड पोलीस शिपाई या पदाची वेटिंग लिस्ट ही उघडलेली आहे आणि ही माहिती सर्वच विद्यार्थ्यांना माहिती आहे जवळपास. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण हा व्हिडिओ खास मुंबई पोलीस शिपाई आणि मुंबई पोलीस शिपाई चालक भरतीमध्ये जे विद्यार्थी वेटिंगला पडलेले आहे त्यांच्यासाठी खास व्हिडिओ आणलेला आहे आणि जे इतर जिल्ह्यामध्ये जरी असतील वेटिंगला त्यांनीसुद्धा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आपण का असं टायटल दिलेलं आहे त्याचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटपर्यंत मिळून जाईल विद्यार्थी मित्रांनो. तरी अर्धा व्हिडिओ बघून किंवा व्हिडिओ पूर्ण न समजता कोणीही कमेंट करणार नाही विद्यार्थी मित्रांनो, ही काळजी घ्यायची आहे. चुकीच्या कमेंट उगाच करू नका, कारण की आपण काही महत्त्वाच्या गोष्टी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्वांना माहिती आहे की सतरा जणांची नांदेड पोलीसला वेटिंग उघडलेली आहे. इथे जागा चांगल्या प्रकारे होत्या, दोनशे काहीतरी जागा होत्या, मला एक्झॅक्ट आकडा माहिती नाही, पण इतक्या जागा दोनशेच्या वरच जागा होत्या, भरपूर जागा होत्या इथे सुद्धा. तर बघा, इथली सतरा जणांची वेटिंग उघडली आहे, तर आपल्या मुंबईला तर भरपूर जागा होत्या. इथली वेटिंग ही शंभर टक्के उघडणार आहे. पण विद्यार्थ्यांचा एकच प्रश्न आहे की केव्हा ही वेटिंग उघडणार आहे आणि उघडणार आहे तर किती जणांची वेटिंग उघडणार आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण तुम्हाला संपूर्ण माहिती ए टू झेड हे देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण समजून घ्या. त्याआधी विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करतायत त्या सर्वांसाठी आपण दर गुरुवारी फ्रीमध्ये आपण स्वतः पेपर काढत असतो. फ्रीमध्ये शंभर मार्कचा पोलीस भरतीचा पेपर काढत असतो विद्यार्थी मित्रांनो. आणि आज गुरुवारसुद्धा विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण पेपर टाकलेला आहे. आजचा पेपर क्रमांक आपला दहावा आहे आणि फ्री पेपर आहे विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी तो सोडवायचा आहे आणि आपल्या मित्रांमध्ये सुद्धा शेअर करायचा आहे. सर्वांना सांगायचं की आपल्या इथे पोलीस भरतीचा पेपर फ्रीमध्ये दिला जातो, तर सर्वांनी त्याचा फायदा करून घ्या विद्यार्थी मित्रांनो. आपल्या चॅनलवर आपलं एकमात्र चॅनल आहे की जे फ्रीमध्ये पेपर देत असतं विद्यार्थी मित्रांनो. शंभर मार्कचा पेपर आहे, सर्वांना आपण पेपर फ्री देत असतो. पी डी एफ स्वरूपात पेपर आहे, कोणत्याही ॲपवर जाण्याची गरज नाही, डाउनलोड करण्याची गरज नाही. फक्त आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे आणि टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. ज्यांना डिस्क्रिप्शन बॉक्स काय असतो ते माहिती नाही आहे त्यांनी मला जॉईन म्हणून कमेंट करा, त्यांना मी लिंक देऊन देणार आहे. ठीक आहे, जॉईन म्हणून कमेंट करा, मी त्यांना लिंक देऊन देणार आहे टेलिग्रामची.
तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला वाटेल की टेलिग्राम जॉईन करेपर्यंतच पेपर फ्री देईल, तर नाही विद्यार्थी मित्रांनो, जोपर्यंत पोलीस भरतीमध्ये तुमचं सिलेक्शन होत नाही तोपर्यंत आपण तुम्हाला पेपर फ्री देणार आहे. तो पण दर गुरुवारी देणार आहे आणि सोबतच दोन तीन दोन तीन दिवसाआड आपण चालू घडामोडीचा पेपरसुद्धा पंधरा मार्कचा कधी वीस मार्कचा आपण घेत असतो, तो पण फ्रीमध्ये असतो. तर सुवर्ण संधी विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना लाईफ टाईम आपण फ्रीमध्ये कंटेंट देणार आहे, फक्त तुम्हाला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा आहे. आता आपण येऊ आपल्या वेटिंग लिस्टवर, प्रतीक्षा यादीवर. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, नांदेडमध्ये जवळपास दोनशेच्या वर काहीतरी जागा होत्या, तिथे सतरा जणांची वेटिंग खुलली. तर मुंबईला तर भरपूर उघडणार आणि जे जे आयुक्तालय आहे जिथे इथे पाचशेच्या वर जागा होत्या तिथंसुद्धा जागा या वेटिंगसुद्धा खो उघडू शकता. आपण आशा करायला काही टेन्शन नाही विद्यार्थी मित्रांनो. आपण पण पूर्णतः मी तुम्हाला पूर्ण सांगतो, पुन्हा सांगतो विद्यार्थी मित्रांनो, पूर्णतः वेटिंग लिस्टवर अवलंबून राहू नका. आपण सर्वांनी पोलीस भरतीची तयारी करत राहा विद्यार्थी मित्रांनो. ग्राउंड करा, लेखी करा. तर पहा, आपण का म्हणतोय की मुंबईची वेटिंग ही खुलणार म्हणून, तर पहा या सतरा जणांमधून काही विद्यार्थी, उदाहरणार्थ आपण सातच विद्यार्थी पकडू, सातच उमेदवार पकडू जे मुंबईला सुद्धा लागले असतील. तर विद्यार्थी मित्रांनो, शंभर टक्के नाही तर आपण पंच्याण्णव टक्के सुद्धा आपण असा अंदाज बनवू शकतो की हे सतरापैकी सात जण तरी हे मुंबईला असतील आणि त्यांनी डॉक्युमेंट केलेले असतील. तर बघा, हे उमेदवार जर नांदेडला जॉईन केलं त्यांनी तर ते मुंबईची जागा सोडणार, तिथले सात जणसाठी जागा उघडणार. तसंच विद्यार्थी मित्रांनो, काही जिल्ह्यांमध्ये जर वेटिंग उघडली तर ते मुंबईला लागले असतील, कारण की जे वेटिंगला पडले आहे ते मुंबईला जवळपास नव्याण्णव टक्के हे लागलेले आहे. ठीक आहे, तर यामुळे विद्यार्थी मित्रांनो मुंबईची वेटिंग तशी पण खुलणार आहे. आणि दुसरं म्हणजे काही विद्यार्थी हे तलाठीला लागतील पुढे चालून, त्यापैकी मुंबईमध्ये भरपूर असे विद्यार्थी आहे की ते तलाठीमध्ये सुद्धा लागणार आहे, कारण की तलाठी भरतीसाठी ज्यांनी फॉर्म भरलेला होता त्यांना भरपूर वेळ मिळाला अभ्यास करण्यासाठी आणि तेव्हा त्यांना पोलीस भरतीची पोस्ट हे अगोदरच मिळालेली होती. तर फ्री माइंडने त्यांनी चांगला अभ्यास केलेला आहे आणि त्यांना गुणसुद्धा चांगले पडलेले आहे. तर कोणीही उमेदवार असो तो तलाठीसारखीच पोस्ट घेणार, पोलीस भरतीसारखी सर्वांना पेक्षा चांगली पोस्ट ही तलाठी मानली जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीमध्ये न जाता ते तलाठीला जातील आणि शंभर टक्के तिथलीसुद्धा वेटिंग ही उघडणार आहे. म्हणजेच जसा तलाठीचा निकाल लागेल विद्यार्थी मित्रांनो, तशीच मुंबईची सुद्धा वेटिंग ही उघडल्या जाईल. तर सर्वांनी आशेवर राहायला काही हरकत नाही, पण विद्यार्थी मित्रांनो पूर्णतः शंभर टक्के वेटिंगच्या भरोशावर राहू नका विद्यार्थी मित्रांनो, कारण की तुम्हाला सांगतो शेवटपर्यंत पाचशे ते सातशे जागा या वेटिंगमध्ये खुलू शकतात अशी शक्यता आहे. कारण की आपण दरवर्षी बघतोय कधी दहा, कधी पंधरा, कधी वीस अशा खुलत असतात. पण ते केव्हा खुलेल, एक वर्षाने खुलेल, सहा महिन्याने खुलेल की दोन वर्षांनी खुलेल हे कोणीही सांगू शकणार नाही. ते सर्व काही डिपेंड असतं विद्यार्थी मित्रांनो डिपार्टमेंटवर, मुंबई पोलीसवर आणि त्यांच्या मागणीवर विद्यार्थी मित्रांनो की किती जागा या दोन हजार एकवीसच्या रिक्त आहेत. ठीक आहे, तर सर्वांनी ही बाब समजून घ्या. वेटिंग तर हे खुलणारच आहे, पण किती जागेसाठी खुलणार आहे? शंभर जागेसाठी खुलणार आहे, दहा जागेसाठी खुलणार आहे, वीस जागेसाठी खुलणार आहे, हजार जागेसाठी खुलणार आहे की दोन हजार, हे कोणीही सांगू शकणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, जे वेटिंगच्या भरोश्यावर बसलेले आहेत त्यांनी तर अभ्यासाच्या मागे लागून जा विद्यार्थी मित्रांनो. जर तुमच्या नशिबात असेल, लक असेल तुमचं, तर जसं या सतरा जणांचं लक खुललेलं आहे तुमचंसुद्धा खुलेल एक दिवस, पण तुम्हाला त्यासाठी मेहनत करणं सोडायचं नाही आहे विद्यार्थी मित्रांनो. शंभर टक्के अभ्यास ग्राउंड सुरू ठेवा, पुढील भरती लवकरच येणार आहे आणि त्यासाठी आपले प्रयत्नसुद्धा चालू आहे. तर सर्वांनी ही बाब लक्षात ठेवा. मी खास यासाठी व्हिडिओ आणलेला आहे की सर्व विद्यार्थी आता हेच विचार करतायत की नांदेडमध्ये सतरा उघडली तर आपली मुंबईला सुद्धा दोन हजार पाचशे अशा कमेंट, कॉल, मेसेज मला येत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचं कन्फ्युजन दूर करण्यासाठी मी खास हा व्हिडिओ आणलेला आहे की तुम्ही याच्यावर न बसता विद्यार्थी मित्रांनो आपण पुन्हा सुरुवात करायची आहे, कारण की नवीन भरती ही लवकरच येणार आहे. आपण नवीन भरतीमध्ये टॉपमध्ये राहायचं आहे आणि पहिल्या दहामध्ये आपलं कोणताही जिल्हा असो तिथे आपली पोस्ट काढायची आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. टेलिग्राम चॅनल जॉईन करायला विसरू नका. धन्यवाद.